हाय तुम्हा सर्वांना. तर चला बघा, आज लक्ष्मी येणार, तर आज लक्ष्मीची तयारी चालू आहे बघा. सगळं घर ती स्वच्छ करून घेतलंय. आता जरा फराळाचं करायला चालू आहे बघा. इकडं काठी शेव करायला चालू आहे बघा. तेव्हा अशी काठी शेव काल केले तिथं लाडू करंजा, आज जी राहिले ती करायला लागलो बघा. तर चला घेऊया पूर्ण व्हिडिओ बघा. आणि लक्ष्मी आणलेल्या ती पण ह्यातच व्हिडिओ घेणार आहोत आम्ही. संध्याकाळच्या 5 वाजता आणणार आहोत, 5 वाजता संध्याकाळी नाही. <laughs> तर बघा तुम्ही पण. आणि इथं चमू आमची कशी खात बसली बघा. हो केलेलं हो दिसत पण नाही बघ, उजेड चमकायला लागलं. करल तसं गरम गरम खायला लागले बघा काठी शेवते. तर घेऊया अजून आपण पुढचा व्हिडिओ. तर बघत राहा, पूर्ण व्लॉग बघा. घेत नाही विराज, द्यायचे का तुला? आ अगो बाई, विराजची कोणी लागली विराज बघ कसं पळत आहे. झालं का तुमचं पण फराळाचं सगळं? आमचं पण चालू आहे बघा करायला. आज काय बाजारला गेलो ना आम्ही, लय माल भरला नसल्यामुळं इथंच लावले दुकानापुढे बरं का दुकान लक्ष्मीचं. बस. तर झालेत बघा चकल्या करून आमच्या. तर बघा हो का अशा झाले सगळ्या चकल्या. बरोहिणीनं पण मदत करू लागितले बरं का, आणि सुप्रियानं पण केले. आणि हो का असं झाले चकल्या बघा, सांगा कशा झाले चकल्या आमच्या. आणि हो का चकली पण आली खायला. आणि इकडे विराज पण बघा, तुम्हाला दावते कसा खात बसलाय ते. आमचा पांड्या कसा बसलाय बघा इथं खात. छान झाली का विराज? खायली ती का दातान? दात बघू, दातन खायली ती. ताय तू बस का चालू आहे. अगं चकली पण आली, दिसते का बघ चकली. छान झाली का चकले?
छान झाली ना.
चकली छान झाली का छकुले?
तू कशा चल म्हणजे आत्याकडे मग नाही आत्या.
तर झाले बघा सगळं फराळाचं पण करायचं. आणि आता चालू आहे बघा मोहळा. जरा थोडा किराणा पण आणायचा आहे आणि फळं पण आणायची ती. दरवर्षी काय बाजारला गेल्यावर येताना बाजार आणत असतो. शेवट दिवशी पण आम्ही बाजारला जातो, त्यामुळे बाजारात चांगलं मिळतं आहे ताजं ताजं. त्यामुळे दरवर्षी बाजारातनं घेऊन येत असतो. ह्या वर्षी काय आम्ही बाजारला गेल्या नसल्यामुळं आता यश आलं दुकानातनं. तर चाललो आहे बघा आता आम्ही गाडी घेऊन. थोडा किराणा पण आणतो आणि जी नाही नाही केलं ती फराळाचं पण घेऊन येतो आणि फळं पण घेऊन येतो. तर चला घेऊया अजून व्हिडिओ पुढं.
बाजारला गेलं नाहीत पण इथं एक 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 गिराईक चालू आहे बघा ह्यांना. आपलं बसले तर दुकान लावून दुकानापुढं मस्तपैकी. होय, दुकानापुढं असं स्टॉल लावला इथं. हो, होतंय गिराईक सकाळ धरणं.
झाली, दोन तीन गिराईक झाली.
बरं झालं की मग जाऊ दे, बाजारला जायचं तर काय गरज. चला मग आम्ही जाऊन येतो.
ए, जाऊन ये, जाऊन ये.
किराणा थोडा फळं घेऊन येतो. इकातावर अजून किती विकतो?
किराणा पुरता.
<laughs> पाठवा मागणं पैसे मग.
लगेच.
तर चला बघा जातोय बघा, गाडीत येऊन बसलेत सगळे.
कट केला तर असं ठेवून असा एवढा हिरवा करणार भाग
काय मग चालू आहे ह्यांचं? काय म्हणतो? अयो फुल छान लागले, तुम्ही काढतो काय?
मग काय आता दाद्या काढ म्हणला कसला आलाय.
राहू द्या हो.
काय करायचं?
हो, किती मस्त वेळ आलाय बघा.
मग कसा घालवलाय वरल्या कडून सगळा वेळ घालवलाय, फिरवलाय.
सगळ्या दुकानावर मस्तपैकी फिरवलं आणि फुलं लागायला लागले ते आता. आणि अजून पुढं शेड वाढवायचं म्हणून काढायचं म्हणायला लागले बघा. हो परत गाडी हाणायची म्हणलं की लगेच गाडीत. आणि एक तर बघा गाडीत एक तास झाला आधीच येऊन बसले. आता पप्पाला सुट्टी आहे. यश गाडी शिकल्यापासून बघा ह्यांना सुट्टी, आपलं दुकान आणि गिरायक करत बसा तुम्ही आपलं. तर चला बघा जातोय तिथं पण किराणा घेताना फळं घेताना घेऊया थोडा व्हिडिओ. तर चला. ए मला जागा मागा पुढं येऊन बसले ती बघा. ए पिशव्या टाकल्या.
आज जाऊन येते गाडी मोहळा.
घेतले बघा सगळं फराळाचं पण आणि फळं पण घेतले, तर किराणा पण घेतलाय. तर झालंय सगळं, आता चाललोय बघा गाडीत. जोश जरा गोळ्या आणायला गेले इथं मेडिकलमध्ये. तर चला बघा चाललोय आम्ही आता. झाली सगळी खरेदी करायची, दमून गेलं, ऊन पडले कसलं, नको वाटायला लागले. पण झाले खरेदी आता सगळे आमच्या बघा इकडे सगळं फराळाचं पण सामान घेतलंय, फळं घेतले, ते किराणा झालंय. तर चला अजून पुढं घेऊया लॉग आपण, बघूया. चला आला बघा इथं भेंडीची भेळ आला बघा इथं किराणा घ्यायला चालू आहे. दूध बघी मस्तपैकी बघू.
दुकानात पण घे.
उदबत्तीच पुडा घेतो होता.
हा अननस नाही.
दूध नंदन.
लक्ष्मीला पण आता घे. बो चांगला आहे वास.
ते दोन घेतले. एक दोन छान.
दुकानात कुठली घे? दुकानात घे कुठली तर.
दुकानात दोन.
धूप आहे नाही रे त्या दिवशी.
ते घे मग थोडं.
तसलं नका जरा चांगलं घे वासाचं.
चल पुढं.
तीच दे दोन, तीच घे दोन.
उदबत्ती घ्यायची घेतली की त्यात.
दुकानात एका घरी लागते तुला.
चल द्या बघ.
किती टाकू? दोन.
एक बास आहे. असेल पण असू द्या लागल. कुठलं घेतो?
ब्रँड घ्या ब्रँड. कोक नको.
कुठलं घ्यायचं ज्यूस?
शिगी एक नंबर आहे.
बॉस 500 रुपयाला आहे.
चार येते त्यात.
असू दे, घे. एक घे चला.
असू दे, 500 घे म्हणते.
हेच घे पाकिट. ओके, पाकिट घेतो.
नको नको.
कसला आहे बघ.
हेच घे.
500 रुपयाला आहे इथे.
चांगला आहे. परफ्यूम एक नंबर येते, मारून बघ.
ए नको ए बाबा, मला हे मार नको.
जाऊ जाऊ, इकडं कसला आहे.
घे तीच तीच घे.
ए नको जोस. ए मार नको. ही नाही ओके नेलेला गेला बरं. तसंच आहे, कोण मारत बी नाही.
रूम फ्रेशनर आहे ती.
तसंच आहे घरात.
ओके, सगळं लेडीज सेंट आहेत. म्हणजे तुला कुठला घ्यायचं घे.
नेलाय म्हणलं तर घे वारला बी नाही. कुठं आहे? चल घेतलंय, चल. कोलगेट घेतली की नाही? चार टाकले दात चार पाच मोठं टाकतोय. चल तिकडं.
ती तसली कुठं आहे?
घेऊ बाई बाजारात. कुठं आता 2-3 दिवस. उद्या पोळ्या करायच्या.
पोळ्या पोळ्या जास्त या.
घेऊ का नका मग?
घे.
एक घेऊ का मसाले बी मसाले?
दुसरं कुठलं मसाले घ्यायचे का इकडं?
हा हे काय हे पावभाजी ती मसाला सगळा आहे.
पावभाजी.
सांबर पावभाजी मसाला एव्हरेस्ट तेवढा घे.
कुठला नाही.
साबण लागते का? हा योग ज्यूस साबण आणि ते निरमा एक शॅम्पूनच पॅक करायला. रांगोळ्या विकायला आहे ते आपल्यात, पण लय छोटे छोटे छोट्या पुढे हे घे मोठं लागल असं दोन चार.
रांगोळी.
साखर इंग्लिश आणि
पॅकिंग आहे ती.
मोठी लय आहे साखर. 2 किलो द्या. ही 1 किलो आहे ना? हा 1 किलो. चल नंबर लाव. घे तेल पिशव्या घे दोन चार आणखी लवकर.
ब्रँड.
झालं झालं बघा किराणा घेऊन. चला आता.
पावती आणली नव्हती तिथनं.
पावती तिथंच राहील. किराणा आज थोडा आहे, लय नाही किराणा, त्यामुळे लवकर जा. चला आता फळं घेऊ. थांबतो का गाडी? वळव की वळव आणि इकडे पावती ठेव. कसे देऊ?
180 बरोबर आहे.
हो नाही आणायला.
200 नाही घेतली जरा.
काय काढायला पडायची ते.
वरण काढ घे.
दोष उभा घे.
ठीक है, रखे तुम्हारे जबान पर. और क्या?
100 रुपयाला.
1 किलो आहे, 100 रुपये किलो आहे.
घेतले बघा सगळं फराळाचं पण आणि फळं पण घेतले, तर किराणा पण घेतलाय. तर झालंय सगळं, आता चाललोय बघा गाडीत. जोश जरा गोळ्या आणायला गेले इथं मेडिकलमध्ये. तर चला बघा, चाललोय आम्ही आता. झाली सगळी खरेदी करायची, दमून गेलं, ऊन पडले कसलं, नको वाटायला लागले. पण झाले खरेदी आता सगळे आमच्या. बघा इकडे सगळं फराळाचं पण सामान घेतलंय, फळं घेतले, ते किराणा झालंय. चला अजून पुढे घेऊया लॉग आपण, बघूया चला.